राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक यांची नियुक्ती, इतिहासात पहिल्यांदाच महिला अधिकाऱ्याची निवड. राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक यांची नियुक्ती झालेली असून ते या पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी असतील. सुजाता सौनिक या एकोणीसशे सत्त्याऐंशी बॅचच्या I A S अधिकारी आहेत. सुजाता सौनिक यांचे पती मनोज सौनिक यांनी देखील राज्याचे मुख्य सचिव म्हणून काम पाहिलेले आहे. सुजाता सौनिक यांनी या आधी राज्याच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे. त्यानंतर आता त्यांना मुख्य सचिव पदाची संधी मिळालेली आहे. सुजाता सौनिक यांना मुख्य सचिव पदाचा एक वर्षाचा कार्यकाळ लाभणार असून जून दोन हजार पंचवीसमध्ये त्या निवृत्त होणार आहेत. रविवारी संध्याकाळी पाच वाजता मावळते मुख्य सचिव नितीन करीर यांच्याकडून त्या सूत्रे हाती घेणार आहेत. सुजाता सौनिक या राज्याच्या वरिष्ठ अधिकारी असून त्या निवृत्त I A S अधिकारी मनोज सौनिक यांच्या पत्नी आहेत. याआधी मनोज सौनिक यांनीही राज्याचे मुख्य सचिव म्हणून काम केलेलं आहे. सुजाता सौनिक यांच्या नियुक्तीमुळे आता पती आणि पत्नी मुख्य सचिव होण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. नितीन करीर यांना तीन महिन्यांचा अतिरिक्त कार्यकाळ देण्यात आलेला होता. तो कार्यकाळ संपल्यानंतर आता या पदावर सुजाता सौनिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नितीन करीर यांचा कालावधी पुन्हा एकदा वाढवून देण्यात येणार असल्याची चर्चा होती, पण राज्य सरकारकडून तसं न करता सुजाता सौनिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.